सोमराजी नाडे, खरं तर शासन आपल्या दारी हा विषयच वेगळा आहे, कारण ज्या सर्वसामान्यांच्या अडीअडचणी आपण नायब तहसीलदार, तहसीलदार कार्यालयामध्ये, सर्कलमध्ये, तलाठी कार्यालयामध्ये, महसूलमध्ये किंवा संजय गांधी निराधार योजनेतून श्रावणबाळ योजना असेल, असे बरेचसे कामं आपल्याला त्या ऑफिसमध्ये जाऊन होत नाहीत. ती जाग्यावरती द्यायचं काम खरं तर आज शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून होत आहे. बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकारच असं आहे की सरकारच लोकांच्या घरी जाते. आपण पाहिलं की केंद्रामध्ये, राज्यामध्ये ज्या योजना आतापर्यंत फक्त कागदावरतीच असायच्या, अशा असंख्य योजना स्वतःहून शासकीय अधिकारी आपल्या दारापर्यंत यायचं काम करत आहेत. आणि याचं मागचं कारण म्हणजे 14 पासून तुम्ही जे एक मत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला दिलं त्याचा हा सगळा बदल आहे. केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजी सरकार आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र भाऊंचं सरकार, या सरकारचा ताळमेळ एवढा चांगला बसलेला आहे की प्रत्येक योजना ही सर्वसामान्यांच्या कुटुंबापर्यंत गेली पाहिजे. त्याच माध्यमातून आपण पाहिले असेल की गेल्या 8 महिन्यापासून झंझावत आमचे आमदार, चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय शंकरशेठ जगताप सुद्धा त्याच पद्धतीने मतदारसंघामध्ये आमदार आपल्या दारी अशा योजना राबवत आहेत. मला वाटतं या योजनेचा असंख्य नागरिकांना लाभ होत आहे. ज्या सर्वसामान्यांच्या अडीअडचणी ऐकूनच घ्यायला कोण नव्हतं, ते खरं तर आज आमदार शंकरशेठ यांच्या माध्यमातून आपण सर्वच मंडळी करताय. बाळासाहेबजी म्हटले, बऱ्याच जणांनी सांगितलं, आमचे काडम शेटनी पण सांगितलं की कुणाला यावेळेस आम्हाला काही करून नगरसेवक करायचं आहे. कुणालच्या एका विनंतीवरून सन्माननीय आमदारांनी जर इथं वाचनालय दिलं असेल तर बाळासाहेब याच्यातून तुम्ही ओळखून घ्या की कुणाला पूर्ण ताकद द्यायचं काम आम्ही सर्व मंडळी करतोय. त्यांना शक्य झालं नाही म्हणून त्यांनी मला फोन केला की जाऊन कुणालच्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित लावा. भारतीय जनता पार्टीची ताकद ही RPI बरोबर आहे हे सर्वसामान्यांना कळू द्या. म्हणून मी बाकीचे सगळे चार कार्यक्रम कॅन्सल केले. काडम शेटचे मला फोन आला होता म्हणून मी लगेच इथे आलो, कारण लोकांमध्ये आम्हाला माहिती की ती ताकद कुणाला द्यायची आणि ताकद देणारं काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे कुणाल वाव्हळकर आहेत. त्यामुळे तुम्ही मनामध्ये तिलमात्र शंका आणू नका. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बाकी कोणी आमच्याबरोबर असू नसो, पण RPI आमच्याबरोबर असेल नेते.
कारण तुम्ही ज्यावेळेस माझा सत्कार करायला माझ्याकडे आले होते माझ्या ऑफिसमध्ये, माझा शब्द आहे तुम्हाला, आणि त्यावेळेस मी आमदारांशी पण चर्चा केली होती की येणाऱ्या काळामध्ये RPI काही करून महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक RPIचे असतील. पण आपण जे ग्राउंड लेवलला कुणाल ओळ काम करतात याचा अजून रेपो वाढवला पाहिजे, कारण मतदारसंघ हा जो प्रभाग आहे हा मोठा आहे आणि मला वाटतं प्रसाद आहे, पलीकडे 26मध्ये प्रसाद आहेत, पण इकडे अमोलजी आहेत, राम वाकडकर आहेत, विशालप्पा आहेत, श्री गलाटे आहेत, सर्वच मंडळी आहेत तिथे. तिकडे चेतन भुजबळ आहे, नवनाथजी ढवळे आहेत. ही भारतीय जनता पार्टीची एक ताकद आपल्याबरोबर संघ राहिली पाहिजे. आपण कुणाला काय मिळेल कुणाला काय नाही मिळेल तो नंतरचा पार्ट आहे, पण ताकदीने आपण ज्यावेळेस सगळेजण बरोबर राहू त्यावेळेस तुम्ही RPI म्हणून नसेल किंवा भारतीय जनता पार्टी पण नसेल, पण सगळे एकत्र म्हणून तुम्ही या महानगरपालिकेत नगरसेवक असाल, कारण आपलं काम चांगलं आहे. जसं बाळासाहेबांनी सांगितलं की तो थोडा राग होतो, तो लहान भावासारखाच आहे माझा, कारण गेले 25 वर्ष तो माझा संबंधातला आहे आणि माझी मनापासून इच्छा आहे की कुणालनी महापालिकेत यावं आणि त्यासाठी सन्माननीय आमदार शंकर शेठ असतील, मी असेल, काळूराम शेठ असेल, आम्ही सर्वच मंडळी, तिकडे अमोलजी कलाटे पण आहे, सूरज आहे, सगळेच मंडळी तुमच्याबरोबर ताकदीने बरोबर राहू. तर तुमचा कामाचा अजेंडा थोडा आता वाकड सोडून ताथवडे पुनावळे इकडे पण तुम्ही वाढवा, RPIचं संघटन मजबूत करा, भारतीय जनता पार्टीची ताकद चांगली आहे, केंद्रामध्ये राज्यातली कामं जशी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवताय तेही कामं पोहोचवण्याचं काम आपण त्याही भागामध्ये पोहोचवा. लोकांमध्ये असंख्य अडचणी असतात, पण ह्या अडचणी सोडवण्याचं ताकद खरं तर ही महायुती सरकारची आहे, भारतीय जनता पार्टीची आहे, RPIची आहे. आणि बाळासाहेबांनी चांगलंही सांगितलं की जिकडे आदरणीय केंद्रीय मंत्री आठवले साहेब जिकडे असतात तिकडची सत्ता 100% असते. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला 100+ आपले करायचे आणि महापौर पण आपलाच करायचं आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण या छोट्या छोट्या कार्यक्रमातून सर्वसामान्यांच्या अडीअडचणी, त्यांना पॅन कार्ड असतील, आधार कार्ड असतील, रेशन कार्ड असतील, संजय गांधी निराधार योजनेत बरेचसे त्यांच्या मिळणाऱ्या योजना असतील, ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. ही समोर जेवढी जनता बसली ना, ही सर्वसामान्य जनता तुम्हाला वाटतं की यांना काही कळत नाही, पण यांना सगळ्या गोष्टी कळत असतात. कोण चांगलं काम करतो, बरोबर ना? कुणाल चांगलं काम करतो ना, कुणालनी एवढं तयारी करून तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी आणलेत आदरणीय आमदार शंकरशेठ जगताप यांच्या माध्यमातून. त्यामुळे आपले सगळ्यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण आपण कुणाल सारख्या कार्यकर्त्याच्या भक्कम पाठीशी आपण उभे राहिले पाहिजे. आणि बाळासाहेब, ही फक्त आमची जबाबदारी नाही नेते, याच्यामध्ये तुम्ही पण सगळ्यांनी ताकद लावली पाहिजे प्रत्येक भागामध्ये. मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं की सोनकमलीताईंचं सीट आदरणीय लक्ष्मण भाऊ, स्वर्गीय लक्ष्मण भाऊ, त्यावेळेस मी साक्षीदार आहे. भाऊ म्हणत होते की तुम्ही फक्त ताई कमळ चिन्ह घ्या, RPIचाच असू दे, आपण कमळ चिन्ह घेऊन लढू आपण. त्या कमळ चिन्ह लढल्यामुळं तो थोडा फरक पडला, नाहीतर त्यावेळेस तुम्हाला शब्द देतो की त्यावेळेस आमदार म्हणून आपल्या कांबळेताई असते. ते भाऊंचा शब्द होते. असो, आता ज्या काही चुका झाल्या झाल्यात, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला ताकदीने पुढे यायचं आणि या महानगरपालिकेमध्ये जी आपली सत्ता आहे, जसं त्यांनी सांगितलं की तिकडे महेशदादा चांगलं काम करतात, या शहरामध्ये आपले 4 आमदार आहेत, RPIची ताकद पण मोठी आहे. आपण पाहिले की या निवडणुकीमध्ये तुम्ही सांगितलं की शंकर शेठच्या पण एकदम भक्कम तुम्ही पाठीशी उभी होता. असेच आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण आम्ही सगळे तुमच्या पाठीशी उभे आहोत, त्यामुळे काळजी करू नका. बाळासाहेबांना शब्द देतो की या महानगरपालिकेमध्ये RPIचे जास्तीत जास्त नगरसेवक असतील, त्यामुळे काळजी करू नका. अधिक न बोलता खूप उशीर झालाय, बराच वेळ हा कार्यक्रम चाललाय. खरं तर योजनेचा लाभ आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. मी कुणालला त्याच्या पुढच्या राजकीय कारकिर्दीस मनापासून शुभेच्छा देतो आणि आम्ही तुझ्या बरोबर आहे, भारतीय जनता पार्टी तुझ्या बरोबर आहे आणि आदरणीय आमदार तुझ्या बरोबर आहे, त्यामुळे काळजी करू नको. अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.